नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
मी अतुल उज्जैनकर आपले स्वागत करतो. सध्या आपण आलेलो आहोत तहसील कार्यालय परिसरामध्ये. या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी एक उपोषण मंडपामध्ये अरुण पुंडलिकराव गवई हे गेल्या 6 दिवसापासून म्हणजे 26/7/2024 पासून उपोषणाला बसलेले आहे. आपल्या स्वतःच्या शेतामध्ये जायला सुद्धा त्यांना रस्ता नाही. वहिवाटीचा रस्ता त्यांना मिळावा या न्यायासाठी दिवसेंदिवस आज उपोषणाचा 6वा दिवस असल्यामुळं त्यांची तब्येत अतिशय खालावलेली अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा, आपण त्यांच्याकडनं जाऊन जाणून घेऊया की नेमकी समस्या आपल्याला कोणकोणत्या समस्या आहे.
ना बोलना नहीं उतना सर।
6 दिवसापासून तब्बल 6 दिवसापासून चाललेल्या या उपोषणामुळे अरुण गवई यांच्या तोंडातून आवाज सुद्धा निघत नाही. त्यांच्या वतीनं त्यांचे बंधू मिलिंद गवई या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका त्यांच्या मागण्या काय आहे.
तर मागणी आमची एवढीच आहे का पहिलेपासून आमचा तो वहिवाटीचा रस्ता होता, तर आता नवीन शेतकरी तिथं आल्यामुळं त्यांनी आमचा रस्ता अडवला. तर मग आम्ही प्रकरण तहसीलदाराकडे दाखल केलं का अशी अशी गोष्ट आहे बा आमची रस्त्याची. त्यांनी आमचा अर्ज पास केला, आम्हाला तिथून रस्ता दिला. नंतर एक गैर तेव्हा सहमती दिली त्यांनी, हा का जाऊ द्या बा, फक्त आमच्या पिकाचे नुकसान नाही झाले पाहिजे. आणि पुन्हा त्यांनी तहसीलदारांनी उलट तपासणीची संधी पण दिली, त्यावेळेस त्यांनी उलट तपासणी घेतली नाही. नंतर काही दिवसांनी त्यांनी SDOकडे अपील केले. अपील केले तर SDOने परत तहसीलदाराकडे पुन्हा निरीक्षण करून बा मार्गी लावा असं त्यांना हे दिलं असं तहसीलदाराला.
त्यावेळेस काय झालं?
त्यावेळेस काही नाही, काही कागदपत्र अपुरे होते, त्यामुळे तहसीलदाराकडे SDOने वापस पाठवला.
परत पाठवलं.
हा.
दोन शेतकरी आहे म्हणजे त्यांचं नाव काय आहे? दोन शेतकरी कोणते?
हा, तर दोन शेतकरी म्हणजे एक मुरलीधर दुधाट. मुरलीधर दुधाट हा जो शेतकरी आहे त्याचं नकाशावर जिथून आमची रस्त्याची मागणी होती, जिथून रस्ता होता तिथे त्याचं शेतच नाही सरकारी नकाशामध्ये. हा, पण त्याने म्हणजे असं ते पूर्वीपासून त्याचे काढून घेतलं आहे आणि तो तिथं हक्क दाखवला की इथं माझं शेत आहे. हे तहसीलदाराला SDOला सांगितले आम्ही का नकाशावर त्याचा हे आहे नाही. त्याने समजा बळजबरीने असा आमचा रस्ता रोखण्यासाठी मुद्दामून.
आणि दुसरे शेतकरी?
आणि दुसरे शेतकरी शरद ठवळे, त्यांची पत्नी वारली, आता त्यांनी अपील केली होती. त्याचं म्हणणे आहे का माझी काही हरकत नाही. हा, तो तारखेवर येत नाही. आणि तर या मॅडमने असं आम्हाला आता तहसीलदार मॅडमने असं दिलं का तुमचा अर्ज चुकीचा आहे, त्यामुळे तुमचा अर्ज खाली. मग
तुम्ही अपील अर्ज दाखल नाही केला का? डायरेक्ट उपोषणाला बसले, काय सांगा?
अर्ज चुकीचा आहे तर 4 वर्षे आम्हाला मग सांगितलं का नाही तुम्ही? 4 वर्ष का आम्हाला तहसीलच्या चकरा करायला लावल्या? अर्ज चुकीचा होता तर.
कोण म्हटलं असं अर्ज चुकीचा आहे?
या मॅडमने जे आदेश पारित केला त्यात सांगितलं का तुमचा अर्ज चुकीचा आहे तुम्ही.
कोणते मॅडम?
तर काय नाव त्या मॅडमचं माटोडे, माझं मला नाव माहीत नाही, ते मॅडम आहेत.
तहसीलदार मॅडम आहे.
तहसीलदार मॅडम आहेत. हा, तर ते म्हणे तुम्ही म्हणे पुढे अपील करू शकता, मी अर्ज खंडित करतोय.
आणि या ठिकाणी
आमची परिस्थिती अशी आहे, 5.5 एकर शेती आहे, तिघा भाऊ तर आमच्या त्या शेतीवरच परिवार आहेत, 3 परिवार आहेत. आता 4 वर्षापासून यांनी आम्हाला असं सांगितलंच नाही. एसडीओकडे गेलं, नायब तहसीलदाराकडे गेलं, यांनी सांगितलं का तुमचा अर्ज चुकीचा आहे, आणि ह्या मॅडम म्हणते तुमचा अर्ज चुकीचा आहे, तुम्ही पुन्हा अर्ज करा. तर मग किती वर्ष आम्ही केस भांडत आणि आता आमची परिस्थिती वकील ठेवण्याची नाही आहे.
तहसीलदार मॅडमच्या सांगण्यानुसार आपण पुनर् अर्ज केला होता का?
नाही, अर्जच नाही केला, काऊन का वकिलाला पैसेच नाही आता आमच्याकडे वकील ठेवायला.
मग तुम्ही जेव्हा उपोषणाला बसले तर उपोषणाचा तुम्ही अर्ज दिला होता काय?
हा, अर्ज सर्वांना दिला आहे आम्ही. हा, सर्वांना सूचना केली, सर्वांना लेटर दिले, त्या लेटरची प्रत आहे माझ्याकडे.
तहसीलमधील प्रशासकीय अधिकारी उपोषणस्थळी भेट दिली का?
नाही नाही, फक्त पहिल्या दिवशी ते नायब तहसीलदार तो अनासुने का कोण आहे म्हणते, ते आले होते का मॅडम मिटिंगला आहे बा कलेक्टर ऑफिसला, ते आज 4 वाजेपर्यंत येऊ शकत नाही. नंतर आम्ही परस्पर आपलं SDO मॅडमला भेटायला गेलो, काही काय प्रकरण आमचं बाप्पा भाऊ, तर ते म्हणाले आमच्याकडे तुम्ही अर्ज दाखल करा आणि तेव्हा आम्ही लक्ष देऊ, नाही तर आम्हाला त्याशी काही घेणे देणे नाही. झाले म्हटलं तात्पुरता कमसे कम आम्हाला हे प्रकरण तुम्ही चालू ठेवायचं आहे तर प्रकरण चालू ठेवू शकता, पण तात्पुरता आम्हाला आता शेत पेरला आहे तर कास्तकारी करण्यासाठी तात्पुरता तरी रस्ता मोकळा करून द्या. तर त्या म्हणाले आम्ही काय त्याच्या काही करू शकत नाही.
एकंदरीतच या अरुण पुंडलिकराव गवई या शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपोषण आपल्या हक्कासाठी, आपल्या वहिवाटीचा रस्ता मागण्यासाठी आपल्याला रस्ता मिळावा जेणेकरून शेतीमधली कामे त्यांना करता यावी. 5.5 एकर शेत आहे आणि या 5.5 एकर शेतामध्ये जवळपास 3 भावांचं या ठिकाणी 3 भावांचं जीवन याच्यावरती अवलंबून आहे. एवढंही होऊन प्रशासकीय अधिकारी या उपोषणाकडे दुर्लक्ष करत आहे, तेव्हा यांची मागणी आहे की त्यांनी त्वरित या आमच्या समस्येचा समस्या सोडवावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. तर बघत राहा MB news, महाराष्ट्राचे बातमीपत्र. बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सदर उपोषणकर्त्यांनी मॅडम तुमच्यावर आरोप प्रत्यारोप केला आहे का अजूनपर्यंत तहसीलदार यांनी आम्हाला आमच्या उपोषणाला भेट दिली नाही, काय सांगा?
अरुण पुंडलिकराव गवई हे दिनांक 26/7/2024 पासून तहसील कार्यालय उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहे. त्यांचा रस्ताविषयीचा अर्ज होता. सदर प्रकरण हे न्यायप्रविष्ट असून उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत फेर चौकशी करता तहसीलदाराकडे पाठवण्यात आलं होतं. तहसीलदारांनी 20 जून 2024 रोजी त्यामध्ये आदेश पारित केलेला आहे. अर्जदारांना ह्याविषयी आम्ही उपोषणाच्या पहिल्याच दिवशी आमच्या तहसील कार्यालयाचे प्रतिनिधी आमचे निवासी नायब तहसीलदार श्री सुधाकर अनासुने यांनी उपोषणकर्त्याला भेट दिली आणि त्यांना पत्राद्वारे कळवलं आहे की जर तहसीलदार यांच्याद्वारे जो आदेश पारित करण्यात आलेला आहे तो जर आपणास मान्य नसेल तर आपण उपविभागीय अधिकारी यांच्याकडे रीतसर अपीलचा अर्ज दाखल करावा. अर्जदाराचे प्रकरण हे न्यायालयीन प्रकरण असल्यामुळे त्यांना आम्ही वारंवार विनंती करण्यात आलेली आहे की आपण सदर उपोषण मागे घेण्यात यावे व रीतसर न्यायिक प्रक्रियेद्वारे अपिलाद्वारे आपला अर्ज व आपली मागणी पूर्ण करून घेण्यात यावी.
आज त्यांची परिस्थिती अशी निर्माण झाली की त्यांच्या तोंडातून आवाज सुद्धा निघून नाही राहिले मॅडम. जर उद्या त्यांचं कमी झालं तर जबाबदार कोण राहणार आहे?
आम्ही वैद्यकीय अधिकारी यांना पण सूचना दिलेल्या आहे, परंतु अर्जदार यांच्या अर्जाची जी मागणी आहे ती न्यायिक आहे आणि ह्याच्यामध्ये दोन पक्ष समाविष्ट असल्यामुळे तर अर्जदार हे अपील या मार्गानेच त्यांना त्यांचा अर्ज किंवा त्यांची मागणी पूर्ण करू शकतात. याबाबत त्यांना आम्ही वारंवार मौखिक सूचना देखील देण्यात आलेली आहे.